नटसम्राटाचा नटसम्राट पाहिला होता तर नाना पाटेकर वडिलांच्या स्वरूपात असतं आणि नटसम्राटामधला नाना पाटेकरची अवस्था आज आमची अशी झाली का? पण असले नसले खोटे आरोप करून आमच्या आमच्या सगळ्या एकंदरीत कामाचं कौतुक करायच्या ऐवजी आम्हालाच तुम्ही मारायला निघाले. 6-7 महिने 8-8 दिवस उपाशी बसले, पायदल चालताना आमच्या पायाला छिले पडले, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही रे? अरे मॅनेज झालं असतं तर सरकारनं गुन्हे दाखल केले असते, 10-10 वर्ष सजा होईल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातं आणि तुम्ही आम्हाला मॅनेज म्हणता आले हो. आणि मग असं सगळं असताना आपण पाहतो 150 वर्ष लागले स्वातंत्र्याला, स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला 2 पिढ्या गमावं लागल्या. मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत, पण 8 महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे. हे सोपं आहे, हे यश नाही आहे. सगळ्या जातीपाती विसरून, धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता या बच्चू कडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला.